नमस्कार मंडळी, तर आज आहे आमच्याकडं पालखी आणि यात्रा. तर मी आता यात्रेत चालली आहे. पालखी मागाशीच येऊन गेली, मी ओवाळायला नाही गेली कारण आम्हाला सुतक पडलंय जरा लांबच्या आजी ना आमच्या त्या वारल्या आहेत, तर त्यामुळे मी नाही गेली ओवाळायला. ठीक आहे, काही हरकत नाही. पण आता यात्रेत चालली, मुलांसाठी कसं खेळणी घ्यायची आहे आणि मुलांना खाऊ घ्यायचं आहे, त्यासाठी चालली आहे. वाटतं नाही जायला, पण आता मुलांसाठी तर जाणंच आहे, मुलं रडतायत. तर ठीक आहे, मी आता यात्रेत जाते आणि तुम्हाला आमची इथली यात्रा दाखवते. तर चला यात्रेत.
तर रामनवमीच्या दुसऱ्या दिवशी आमच्या इथली पालखी आणि यात्रा असती. तर पालखीच्या दिवशी आमच्या दारात मग पालखी येते रामाची आणि हनुमान पण असतो आणि एका माणसाला बनवलेलं आहे हनुमान. तर खरंच खूप छान वाटतं, मस्त आरती करायची, ताट ओवाळायचं. पण यावर्षी आम्ही करू नाही शकलो कारण आम्हाला सुतक होतं. आणि मागच्या वर्षी केलं होतं मी, पण तेव्हा पण मला टायफॉईड होता, तरी पण आजारी होती तरी मी ओवाळलं होतं. पण यावर्षी काहीच नाही करता आलं मला, त्याचं वाईट वाटलं. पण ठीक आहे, आता लांबून माझ्या बाबूने व्हिडिओ काढला, पण खूप छान वाटतं पालखीच्या दिवशी. पण जाऊ दे एक दिवस. तर आमच्या घरापासून पालखी गेली 8:30ला, मग त्यानंतर आम्ही गेलो 9:30ला यात्रेमध्ये. तर 12:30पर्यंत मी गेली आणि परत 2-3 वेळा गेली, म्हणजे 1:30-2पर्यंत आम्ही गेलो होतो यात्रेत. कारण इतकं छान होतं ना वस्तू, का घरी यायची इच्छाच होत नव्हती. परीला मग दोघांना पण खेळणी घेतल्या छान छान. आणि त्यानंतरला पाळण्यात बसले मुलं. आणि त्यानंतर मी ज्वेलरी पण खूप काय काय घेतली, गळ्यातलं आणि मंगळसूत्र आणि बांगड्या आणि झुमके, खूप काय काय. आणि ना हे सगळं घेताना ना परीमध्येच रडायची. मग पटकन तिला आम्ही खेळणी हातात घेऊन दिली, बाबू तू रडू नको, तू खेळणी बघ, म्हणजे आम्हाला काय काय खरेदी करते. आणि ती सतत मध्ये मध्ये रडायची. ती कधी अशी रडत नाही घरी, पण असं कुठं जायचं असलं का तिचं चालू असतं रडायचं काम. तर तिला टेडी बेअर वगैरे दाखवलं, तिला आवडलाच नाही. मग नंतर आम्ही तिला तो प्लॅस्टिकचा खेळणी घेऊन दिली, तर मग ती शांत बसली. मग नंतर मी दुसऱ्या फेरीला काय केलं, तिला घरी घेऊन गेली, जेवू घातलं आणि मग परत आली. मग तेव्हा मी एकटीच आली, मग तिला आणलंच नाही कारण ती खूप रडत होती. मग यांनी तिला झोपून टाकलं आणि बाबून मीच आली. मग परत आम्ही काय काय वस्तू घेतल्या, पर्स वगैरे घेतली आणि पायपुसणी वगैरे घेतली. ते नंतर काय व्हिडिओत दाखवलं नाही मी, परत एखाद्या दुसऱ्या व्हिडिओत तुम्हाला दाखवाल. इथं मंगळसूत्र घेतलं मी गळ्यातलं, तर 300 रुपयाला घेतलं, असं सोनेरी कलरचं आणि एक खड्यांचं घेतलं. तर छान आहे, असं कुठं जायला यायला पटकन वापरायला सणावारांना वगैरे, तर छान होतं. आणि हो, एक तोरण पण घेतलं, ते तुम्हाला व्हिडिओत दाखवलंच. तर तोरण घेतलं मी एक, आणि कसं सणावारांना लावण्यासाठी आहे ऑलरेडी लावलेलं दरवाजाला, पण एक कधीतरी सणावारांना नवीन तोरण लावायचं, मग ते घेतलं. आणि मग आम्ही इकडं गेलो मग बाबूला लेझर लाईट घेण्यासाठी. ते बघा तिथे लेझर लाईट घेतली. आणि मग लेझर लाईट घेतल्यानंतर आम्ही पाळण्यांकडे गेलो. परीने आणि बाबूनी दोघांनी पण खूप पाळणे खेळले, 3-4 वेळा पाळण्यांवर बसले, प्रत्येक पाळण्यांवर बसले ते आणि खेळले, खूप एन्जॉय केलं. खरं तर मुलांनी जास्त एन्जॉय केला, त्याच्यासाठीच मग आम्ही लवकर गेलो होतो आणि मस्त मुलांनी एन्जॉय केलं. आणि मग परी घरी आल्यावर पण सांगायची, पप्पा मला परत घेऊन चल पाळण्यावर, <laughs> असं चालू होतं. तर बघू आता आमची इथं दुसरी आहे पालखी कंचाडला, इथून 4 किलोमीटर. तर आम्ही जाणार आहे हनुमान जयंतीच्या दिवशी ती पालखी, तेव्हा परत जाणार आहे आम्ही मुलांना पाळण्यावर बसवण्यासाठी.
तर आम्ही 11:45 आलो यात्रेतून आणि जेवण केलं. आता वाजले 12:30, जेवण वगैरे झालंय आमचं. तर थोडीशीच खरेदी केली, इतकी नाही केली. आणि खूप गर्दी होती आणि परी पण खूप रडायला लागली. परी तर उपाशीच झोपली कारण तिचा टाइम निघून गेला जेवणाचा. आणि बाबूला थोडीशी खेळणी घेतली, परीला घेतली, तो पाळण्यात वगैरे बसला 2-3 पाळण्यांमध्ये. आणि हे बघा मी हे घेतलंय तोरण आणि हे परीला घेतलंय, हे बघा असं वाजतंय. आणि लेझर लाईट घेतली परीला आणि हे घेतलंय पर्स आणि भावले. आणि बाकीचं थोडंसं घेतलंय मला मंगळसूत्र आणि कानातले, तर ते यांच्या काकूंकडेच राहिले, त्यांना दाखवायला गेले ना मी, तर त्यांच्याकडेच राहिले ते. तर ते नंतर मी तुम्हाला दाखवेल व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ तुम्हाला पालखीचा आणि यात्रेचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Good night, bye.